शेतकरी मित्रांनो, सिंजेंटा कंपनीचं ॲम्प्लिगो हे कीटकनाशक खूप चांगल्या प्रकारे किडींना नियंत्रित करतं. याच्यामध्ये दोन टेक्निकल कंटेंट आहेत, कोराजन आणि कराटे या दोन कीटकनाशकामधील कंटेंट याच्यामध्ये आहेत क्लोरॅन्टिलिप्रोल आणि लॅमडा सायलोथ्रिन. याच्या माध्यमातून अळीवर्गीय किडींचं नियंत्रण करू शकता. त्याचबरोबर अळीवर्गीय किडीचे पतंग असतील त्यांना सुद्धा आपण या कीटकनाशकाच्या माध्यमातून नियंत्रित करू शकता. उंटअळीचे पतंग असतील ते सुद्धा या कीटकनाशकाच्या माध्यमातून नियंत्रित होत असतात. त्याचबरोबर अंडी असेल, अळी असेल, पतंग असेल, अशा सर्व टप्प्यांवर या कीटकनाशकाची फवारणी करून आपण अळीवर्गीय किडींना नियंत्रित करू शकता. हे फवारल्यानंतर नॉकडाऊन इफेक्ट बघायला मिळतो, त्याच्यामुळं किडी खाऊ शकत नाहीत, उपासमारीनं मरून जातात. शेतकरी मित्रांनो, याची फवारणी करण्यासाठी अर्धा ग्रॅम प्रति लिटर पाणी किंवा आठ ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाणी किंवा शंभर ग्रॅम प्रति एकर क्षेत्रामध्ये दोनशे लिटर पाण्यामध्ये घेऊन आपण फवारणी करू शकता. ॲम्प्लिगो कीटकनाशकाबरोबर शक्यतो आपण बुरशीनाशक, एन पी के विद्राव्य खतं, मायक्रोन्युट्रियंट्स मिक्स करून आपण फवारणी करू शकता. अधिक माहितीसाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. धन्यवाद.